सारखी लाईट जात असते, त्यामुळे ना मी इथे दुपारीच मसाला वाटून घेते, कारण येणार आहेत पाहुणे. मी तुम्हाला बोलली होती की कालच्या व्लॉगमध्ये आपल्याकडे भरपूर पाहुणे येणार आहेत, तर इथे हा मसाला वाटते कारण भरपूरसं चिकन आपल्याला करायचं आहे आज. मी प्रत्येक वेळेस आपल्याला आपल्याला म्हणते, कारण कसं आहे ना, मला वाटतं की हे सगळं आपलीच फॅमिली आहे आणि ते मी आपल्याला शेअर करते. तर चला, मसाला छान वाटून झालेला आहे, माझं काम फत्ते झालेलं आहे, मला खूप खुशी होते. जागच्या वस्तू जागी ठेवून देते, काम हे महत्त्वाचं होतं, नाहीतर काय आहे ना, पाट्यावर वाटावं लागलं असतं आणि एवढा मोठा मसाला वाटायला ना मला अर्धा तास गेला असता आणि परत ना बाकीची कामं पण असतात ना, असे काही साधनं असले तर मग पटपट कामं पण होऊन जातात ना. तर आता पटकन हा ओटाचा जो पसारा आहे ना, जो मी आता लसूण वगैरे चिरलेलं होतं, कांदा वगैरे काय जे वाटण केलेलं आहे ते सगळं आवरून घेते. मी ना अशी छोटी मोठी कामं झाले का लगेचच जेवढी भांडी जमा झाली ना तेवढी घासून घेते, कारण मग एकदम मोठा पसारा तयार होत नाही आणि कामाचा लोड पण एकदम येत नाही. तर आता हे थोडीसे जरी असले ना तरी मी आता घासून घेणार आहे. कुणी आपल्याकडे आलं ना, जरी तुमच्याकडे कामाला बाई असली तर असे छोटे छोटे भांडे जर आवरून घेतले ना, सारा ढीग तयार होत नाही. आणि जो आपला नंतर जेवणाचा सामान असतं, म्हणजे जे आपले भांडीकुंडी असतात ना, ते आपण अगदी आरामात जमा करू शकतो. इथे मला कामाला बाई नाही आहे, आपल्या नाशिकला आहे, पण इथे नसल्यामुळे मी असं हे सर्व थोडं थोडं करून का होईना आवरून घेत असते. कुणी आलं ना तर आपण असं सगळं आपलं आपलं आवरून घेतलं ना तर बोलायलाही वेळ मिळतो ना. मुलं घरचीच आहेत, निखिल दादाचे मित्र आणि त्याची बायको येते आणि आपला नेहमीचा महादेव आहेच सोबत.
या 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 या.
गबरू मात्र इकडून तिकडे तिकडून इकडे करत होता आणि सगळे त्यालाच सांगत होते, इकडे हो रे बाबा, तिकडे हो रे बाबा.
अरे कोण आलं?
कैसे आंटी? मस्त. अभी तो सब बंद कर दिया, सब क्लोज कर दिया. एक नंबर. और ये क्या है, झाड़ सब आम है क्या?
हाँ, सब आम है.
एक नंबर आंटी, फुल फ्रेश. अरे, पार्किंग भी बनाया अपन ने.
सब सब है.
वाह, स्विमिंग पूल भी है क्या यूवी का?
युवी
युवी आकाशचा मुलगा, त्याला खूप मजा येत होती. सगळे मला ना ब्लॉगर म्हणून चिडवतात, मग मी पण म्हणते हो माझा ब्लॉग चालू आहे, असणारच ना, माझं ते रुटीनच आहे, माझा तो जॉबच आहे एक प्रकारचा.
गाव है ना.
स्विमिंग पूल, स्विमिंग पूल देखा ना.
इतना बड़ा हो गया गबरू, इतना बड़ा हो गया.
अभी हुआ, परसों आया था, अभी बड़ा हो गया.
स्विमिंग पूल कैसा है?
स्विमिंग पूल.
स्विमिंग पूल, मछली, फिश, फिश है, फिश.
आपल्याकडे कोण आलंय?
युवराज सिंह,
प्रिया, युवराज सिंग, आकाश सिंग, महादेवराव माहितीच आहेत. आता
महादेव को सामने लाओ.
मी
फिर मैं दिखाती हूँ ना महादेव को भी. रुक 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 रुक.
नमस्कार.
मा नमस्कार.
ब्लॉग करता करता आमच्या अशा ग- गमती जमती चालूच असतात नेहमीच अगदी. ते तर सापांकडे जाऊन आले होते आणि चहा वगैरे झालेला होता त्यांचा, पण ना आता आले. म्हटलं संध्याकाळची वेळ आहे, थोडंसं त्यांना पिऊ वाटत असेल, कारण आता वातावरण पण छान वाटतंय. सगळेजण बसतील आणि चहा घेतील, कारण थोडंसं जेवणाला उशिरा सवय, थोडं मुलांच्या प्रमाणे घ्यायचं म्हटलं. मग आता यांना थोडासा चहा वगैरे, बिस्किट वगैरे देऊन देऊ. चहा ठेवला. महादेव गाडीतनं ना चिकन घेऊन आला.
अरे chicken chicken party, Chicken party करायची आपल्याला.
आजची party chicken, chicken party.
हो गया हो गया. काय रे, चाय पियेंगे क्यों पिया?
यस
हा वहिनीला पण देतो.
प्रिया.
अभी चाय पियेंगे.
मैं बोली मैं भी आती हूँ.
मस्त गरम गरम चहा करू.
आंटी ऐसे क्यों किया?
अरे ताजा रहता है.
फ्रेश रहता है इसके लिए क्या?
हाँ, तीन चार दिन का है वो.
क्या बात कर रहे हो?
हाँ, वही रख रख के रखा है.
नुस्खे
यस, वही तो. इसको बाद में देखते हैं, बाद में देखते हैं इसको.
आंटी के एक एक टिप्स. ये किधर फेंकने का ऐसा?
क्या है?
ये इधर डस्टबिन है, डस्टबिन.
ये केले के छिलका वगैरह पर डस्टबिन में फेंकने का कि ऐसे ही फेंकने का?
वो है ना उधर डस्टबिन है ना.
नहीं नहीं,
खास रहता है ना?
नहीं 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 नहीं, ऐसे ही नहीं फेंकते उस
डस्टबिन.
नहीं क्या?
डस्टबिन में. अंकल को अच्छा नहीं.
केळाचं सालटं होतं, ती विचारत होती कुठे टाकू म्हणे. आता मोकळं मैदान दिसतंय तर फेकून देऊ का? खैरनार सरांना अजिबात नाही चालत. इथे सुद्धा आमची डस्टबिन आहे, त्याच्यातच आम्ही टाकतो.
इसको धोने का है, धो मैं
हाँ हाँ, तो, तो ये ही धो लेती हूँ,
क्यों उधर पीछे तो थी ना.
वो भी लेती वहां पे धो क्या ऐसा चलेगा. ही बघा ऐकतच नाहीये.
ती अजिबात ऐकत नव्हती. अरे आंटी आप अकेले ही क्यों कर रहे हो, मैं भी हेल्प करती हूँ. हातातून घेऊन घेतलं तिने पातेलं. मी चालली होती, म्हटलं धुवून देते मी, ठेवते, पण नाही ऐकलं तिने. ती गेली धुवायला शेवटी. म्हटलं जा बाबा कर मग म्हटलं.
क्या कर रही हो पिया?
चिकन धो रहे. <laughs> ये लोग बहुत बड़ा बड़ा पीस रखते हैं आंटी.
<laughs> हाँ, यहाँ पे ऐसा ही है.
हम्म, लेग पीस कितना बड़ा है.
हाँ,
ये कितना मस्त ना ओपन में सब.
सब यहाँ पे ही करने वाली थी, लेकिन देर हो जाती है ना.
हाँ ना.
वहिनी, करू का?
चुली इधर.
हाँ, करू क्या?
हाँ.
करते फिर.
वहिनी.
यहाँ पे डाल.
बहुत टाइम.
ही मुलगी ऐकतच नाही बाबा. हा ना, राहू दे, केलं जाईल.
आंटी का कमर दुखता है ना.
क्या? रुक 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 रुक, बहुत अच्छा बोली तू. ये तो ये तो गरज का है सबके लिए.
ती म्हटली तुमचं कंबर दुखतं म्हणे, तर मी हेल्प करू नको का, उगाचच जास्त त्रास होईल ना तुम्हाला.
करते.
हाँ.
मनापासून तिची सगळी अशी धावपळ धावपळ चाललेली होती, आली तशी.
किधर गया लड़का?
आता इथे चूल पेटवलेली आहे, मस्त चुलीवरचं चिकन आज आपण करतोय.
युवराज.
चला, चिकन आता शिजत घातलेलं आहे. नेहमीप्रमाणे आपण चिकन मस्त शिजत घातलेलं आहे. तर बघा, छान अशी मस्त चूल पेटवलेली आहे आज आणि मस्त चुलीवरचं चिकन आज आपल्याला करायचं आहे. इथे बघा, चिकन शिजत घातलेलं आहे, छान मसाला वगैरे टाकून. पिवळ्या मसाल्यात आता चिकन शिजेल आणि नंतर मग फो भाजी देऊ, म्हणजे फोडणी वगैरे करून मसाला वाटला. तुम्ही बघितलं, लाईट जाते म्हणून मसाला लवकर वाटून घेतलेला आहे. मग तो मसाल्याची फोडणी देऊन भाजी नंतर होईल. आता हे चिकन छान असं शिजून होईल, तोपर्यंत मस्त अशा भाकरी करून घेऊ. आता जिरा राईस करायचा आहे आणि हे बघा, जिरा राईस कोण करतंय?
<laughs> डाल दो पूरा.
हा, डाल दो. अरे अरे, उसको उबालने आया, उबालने आया, रुक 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 रुक, उबाल. चला, आता जिरा राईसची फोडणी झालेली आहे. आता आपण इथे उकळी आली की लगेचच भात करून घेऊ.
सहा साडेसहाची वेळ आहे, पटकन भाजी करायची आहे म्हटलं मग ना आप्पांना भाजी द्यायची असल्यामुळे लवकर करावी लागते भाजी, मग मी पटकन फोडणी टाकते. कान देऊन ऐका, मस्त रात्रीचे बघा रातकिड्यांचा आवाज येतोय की नाही. मस्त धगधगता जाळ आहे आणि चुलीवरचं हे चिकन एकदम मस्त असं शिजून झालेलं आहे. तर आता याला फोडणी देते. काही फ्राय पीस वेगळे करायचे आहेत, काही फोडणीचे वेगळे करायचे आहेत, तर ते वेगवेगळे काढून घेते. म्हणजे लेग पीस जर फ्राय केले ना मग मुलांना आवडतं ना खायला, तर आधी लेग पीस म्हटलं वेगळे करू. तेल आता टाकून झालेलं आहे, जास्त तेल लागत नाही. इकडे कसं आहे, चुलीवर जर केलं ना कमी तेलात पण खूप छान चवदार अशी भाजी होते. अक्षरशः एक वाटीलाही कमी असं तेल, म्हणजे मी जवळजवळ अर्धी वाटीच्या थोडंसं वरती असेल इतकंच तेल टाकलेलं आहे, पण तरी तवंग असलेली भाजी तुम्ही पुढे बघणार आहेत बघा.
चश्मा लगाना इसके लिए आपको लग, ओ ये रेडी हो गया.
हाँ, हो गया.
हम्म.
खाती थोड़ा सा
ऐसी.
देख ना खा के, नमक थोड़ा कम होगा,
हम्म, नमक कम है.
नमक कम होगा. इसको तो निकालना है अलग अलग बर्तन में निकालना है.
क्या निकालने का है बोलो?
इसमें क्या डाले अभी? क्या डाले इसमें? येलो मसाला.
हाँ, सब मसाला.
क्या है इसमें?
मेरा नहीं, हमेशा का मसाला, खोबरा, का प्याज वगैरह नहीं डालती. हमारा ना जो हम मसाला बनाते हैं ना, उसमें प्याज रहता है, लहसुन नहीं.
उसमें ही बहुत प्याज और लहसुन रहता है. हम्म.
भाजी करताना लसूण मसाल्यात टाकला जातो नंतर.
हा रस्सा होणार आणि हे सुकं होणार.
ऐसे मटन का भी यही सेम प्रोसेस है?
सेम सेम, अलग कुछ भी नहीं बनाती मैं. अभी ये अपने पकाया है ना, वही डाल देंगे पानी.
ओके, जो ग्रेवी बच गई थी वो ये है उसमें की.
वही है, हाँ वही निकालो यू को, नहीं डालो फिर
ओके. हम्म. हाँ.
डाल दिया.
ओ एंड क्या मस्त दिख रहा है ना ऊपर से.
दिख रहा है क्या?
हाँ, red red.
Red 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 red. अभी इसमें ना डालेंगे
फुटाण्याची पावडर मी केलेली असती ती घ्यायला आली आणि इकडे भात पण छान तयार झालेला आहे. आता हा झाकून ठेवते म्हणजे वाफेत तो होऊन जाईल. आता ही पावडर मी टाकते आणि मीठ पण घेऊन जाते. बाहेर केलं ना मग अशा सगळ्या वस्तू एक एक न्याव्या लागतात.
ये फुटाना,
बेसन है क्या?
फुटाने का मैंने पीस लिया है.
अच्छा, चना दाल.
चना दाल, चना दाल नहीं बोल सकते, फुटाना हमारा इसमें ऐसे पीस लिया है.
अच्छा.
अभी इसको पानी डाल के उसमें डालेंगे. छिलका रहता ना उसी से उस
हाँ हाँ, तो इससे थिक होएगा.
हम्म हो जाएगा अभी ठीक हो गया हमारा ग्रेवी पक्के तैयार.
ओ
कुछ मत गिर, हाँ नहीं तो बाबा मुझे बहुत बोलेंगे,
<laughs>
तेरा बहुत चल रहा था, तेरा बहुत चल रहा था,
बट एक्चुअली ये फर्स्ट टाइम मैं खाने वाली हूँ चूल्हे पे, चूल्हे पे का चिकन.
है ना.
हाँ.
चल अच्छा है ना फिर.
क्या आप डालो? नमक
नमक डाल रही हूँ, नमक स्वाद अनुसार नमक हो गया.
स्वाद अनुसार.
अभी हम इसका भी करेंगे, अंदर जाएंगे अभी इसको नमक डाल दिया ना,
ओके, अभी वो अपने आप थिक हो जाएगा.
हाँ हो जाएगा, ये देख हो गया वो.
ओके, क्या मस्त रेड रेड दिख रहा है ना. <laughs> और कोई एफर्टलेस चिकन है आंटी ये आपका, एकदम एफर्टलेस है, कुछ मेहनत नहीं है ज़्यादा.
हाँ कुछ मेहनत नहीं यार.
हम लोग में तो बहुत बहुत टाइम लगता है.
हाँ ना, चिकन करना है ना झंझट.
हाँ, झंझट है हमारे आप तो.
अभी ना इसको
क्या टाइमिंग पे आए ना.
ये अपना लहसुन.
लहसुन है, थोड़ा सा प्याज. प्याज तो मैं डालती नहीं, लेकिन आज डाल दिया है थोड़ा, मामूली इतना इतना प्याज डाला है. अ, नमक नमक लेके आओ ना.
ये कलर के लिए है कि ये तीखा है?
तीखा नहीं है, कलर के लिए.
Okay okay.
तीखा है ही नहीं है.
हाँ, क्योंकि बहुत सारा दिख रहा है. <laughs>
सुरुवातीला तेल टाकलं, त्याच्यामध्ये लसूण आणि कांदा, अर्धा कांदा, चार पाच कांड्या म्हणजे जवळजवळ पंचवीस तीस लसूण असतील पाकळ्या, तेवढ्या दळून घेतल्या. तिखट घातलं चार ते पाच चमचे आणि ते आहे बेडगी मिरचीचं, अजिबात तिखट लागत नाही ते.
मैं ये यही ज़्यादा खाऊंगी. <laughs>
<laughs> यही खाओ फिर.
प्रिया हिंदी बोलते आणि तिला मराठी एवढं जास्त बोलता नाही येत, तर मग तिच्याशी मी हिंदीतनं बोलत होते आणि तिला जे जे विचारायचं होतं ती ती विचारत होती आणि मला जसं शक्य होतं तर ते मी सांगत होते तिला. फ्राय खूप छान झालेलं आहे. आता याला झाकून ठेवून देते, म्हणजे ते नरम राहतील पीस. जर तुम्ही उघडं ठेवलं ना तर वातड होत जातात चिकनचे पीसेस.
भाजी देना पड़ेगा ना.
ओ, बॉईल आ गया है.
हाँ. निखिल.
Hello guys.
दो तीन मिनट में ना प्रिया.
हाय.
चावल का बंद करने का है ना.
नाही नाही, दोन तीन मिनिटात. दारा.
निखिल.
हा.
ये देखो, अप्पा के लिए भाजी. अप्पांसाठी भाजी द्यायची आहे. निकू, हे घे निखिल. अरे अरे, हे घे.
बॅटरी बॅटरी कुठे माहिती का? बॅटरी.
ए निखिल, आधी घे घे. अप्पांना भाजी देऊन या.
हा, काकाची गाडी नाही का? पहिली वेळ आहे ना.
हं. गरम आहे हा, उकळती भाजी. हा महादेव.
स्टार्ट कर दूँ?
फ्राय झालं, भात झाला आणि भाजी पण झाली.
बन गए, ये देखो, चावल पक गए. अभी हम बंद कर देते हैं उसको. मिसट क्यों करेगा? ये है ना, उसके लिए इधर लेके आने का उसको. ये देख, दिखा उनको, कितना अच्छा हुआ है.
हाँ.
हे बघा, एक नंबर.
एकदम क्विकली हुआ.
भाजी आधी केल्यामुळे काय झालं, चुलीत खूप छान आहार पडलेला आहे आणि मस्त अशा आहारावर भाकरी ना छान शेकून होता. म्हटलं जाऊ दे, आता आपण ना चुलीवरच भाकरी करून घेऊ. तर भाकरी मी चुलीवरच करायला घेतल्या मग.
आणि चुलीचं पण तशा तीन भाकरी एकाच वेळेस होतात, तव्यावर एक, पुढे एक लावायची आणि परातीतली एक. तसंच मी गॅसवर पण दोघीकडे तवे ठेवून सेम त्याच पद्धतीने भाकरी करते, पण ना चुलीवर करायची आजची मजा काहीतरी वेगळीच आहे. तर चला आता भाकरी मस्त आपल्या होत आहेत. थोडीफार गावाकडची सवय असल्यामुळे काय होतं, मला ते असं इझी वाटतं, काही असं म्हणजे जड जात नाही करायला. सगळेच ना व्हिडिओ क्रिएटर झालेले होते आणि स्लो मोशनमध्ये करतो म्हणे. महादेव म्हटला मला शूटिंग करू द्या मावशी म्हणे. बरं चल म्हटलं कर. शो स्लो मोशनमध्ये बघा त्याने मस्त असं जाळाची शूटिंग केलेली आहे, खूप छान दिसतंय ना, अगदी धगधग धगधग वाटते.
अरे वा,
शेवटची भाकर आहे हे बघ. आता एवढी भाकर झाली की झालं.
सर्वांना भुका लागली आता.
भुका लागल्या.
हं. हम्म, भाजी पण रेडी आहे आपली.
मस्त.
मस्त.
फ्राय पण तयार आहे.
फ्राय पण आहे.
मग फ्राय पण आहे ना.
खूप खूप भारी आता.
अरे आठवण येईल का रे तुला? पाणी टाकते मी. चला स्वयंपाक. भाकरी तयार. हे बघा चुलीवरची मस्त खुसखुशीत कुरकु गावकरी भाकरी मस्त तयार झालेल्या आहेत बघा चुलीवरच्या, एकच नंबर.
एक नंबर.
या चिकन भाकरी खायला चिखलवडा दाखवते.
चिखलोडला.
यस,
चिखलोडला चिकन भाकरीशिवाय मजा नाही.
मजा नाही. उलतन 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 खाली ठेवली का तुझ्या हातात आहे. चला चला निको, चला लवकर.
खूप म्हणजे खूपच मदत केली ह्या पोरीने मला. म्हणजे ती सारखी म्हणत होती, आप बहुत थक रहे हो, आप बहुत थक रहे हो, रुको मैं करती, रुको मैं करती. सारखं एक एक गोष्ट एक एक गोष्ट प्रत्येक म्हणजे करायला तिने घेतली. अजिबातच म्हणजे तिला असं वाटत होतं की यांनी थांबावं आणि मीच काय करून घ्यावं. फक्त चुलीवर असल्यामुळे तिला काही ते शक्य नव्हतं बाकीच्या गोष्टी.
मम्मी करके देंगे तेरे को एकदम मस्त ऐसे ऐसे.
वास आला.
ना मेरे को सम पता है, ऐसे ऐसे एकदम करने का.
सरळ जाऊ, लेग पीस दिला ना याला, महादेवला.
हाँ.
महादेवला दिलं रे बाबा
गुड, व्हेरी गुड.
नाही.
आज.
पप्पा तिकडे.
सगळ्यांना लेग पीस आहे.
अरे
सगळ्यांना आहे.
सगळ्यांना लेग पीस.
कुठे बसू?
हा, मग तीन पीजी ना.
इकडे बसू का?
हा, इकडे इकडे तू इकडे
मावशींना.
कुठे सांगतो इथे बस.
उभं. अच्छा.
मग
अरे नाही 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 नाही
काय?
मावशींना लेग पीस.
अरे काय नाही काय नाही.
वाव
अरे तू खाल्लं ना, तुझं पोट भरून जाईल.
मावशीला खाऊ घालायला मजा आहे.
वाव.
हाँ, सब खा रही हुई
गोव्याला जायचं बरं का, पिऊ नको.
हम्म.
त्यांना गोव्याला जायचं होतं, मग त्यामुळे निखिलला म्हटले प खैरनार सर भाजी नको पिऊ म्हणे आज म्हणे.
चला तिखट कोणा कोणाला देऊ?
मेरे को
नाही नाही नाही,
महादेव, तू पुसणार आहे ना?
हा.
पुसणार आहे ना?
हा.
हा, मग मी इथे ठेवतो बरं का, प्लीज.
तिखट देऊ तुला?
काही विषय नाही पप्पा, बिंदास. सेम या.
अजून?
त्याला ते जास्त झालं.
हो का?
क्या आत में है?
अरे एक नंबर.
ऑसम ना? बोलो तो.
बहुत अच्छा आंटी, बहुत ज्यादा.
सगळं.
एक
number, very nice.
Very nice, thank you.
Leg piece उठाओ, लेग पीस उठाओ सब लोग.
Leg piece.
Leg piece दिखाओ.
Chicken leg piece.
Priya, Priya.
पप्पा.
लेग पीस दिखाओ. Leg piece Priya, Priya, leg piece दिखाओ.
Leg
आय. जेवणं झाली, छान मस्त पोटभर जेवले मुलं आणि सगळ्यांनी जसं काही एकदम मोहीम सुरू केली.
पोरं एकदम कामं करतात बाबा. खरं करता खरी मग. खरं खरं.
एक करतोय फरशी पुसतोय, एक किचन होता आणि एक भांडी धुते.
वा वा वा.
आणि अजून और इधर देखो, इधर क्या काम चल रहा है, सब काम में लग गए. आज बघा एकदम आराम आराम आहे बघा. इकडे बाळ सांभाळलं जाते, याने फरशी पुसली, याने किचन ओटा स्वच्छ करतोय.
किचन
एकदम चकाचक.
चकाचक. आणि इकडे प्रिया भांडी घासते, बर्तन धुते.
बर्तन.
Thank you, God bless you बेटा.
इतना भारी खिलाया आप, कैसे हो?
रात्रीचे वाजले साडेनऊ आणि साडेनऊ पर्यंत मस्त छान असं सगळ्यांचं छान जेवण झालेलं आहे. आणि इथे बघा आता सगळं आवरून झालेलं आहे आणि हे सगळे मुलं छान समोर खेळतायत बघा तुम्ही. चला त्यांच्याकडे जाऊ आता, जरा मस्त मजा करू. बघा हे मुलं किती छान मस्त एन्जॉय करताय, किती छान वाटतंय.
इतना भारी खाना खाया ना मतलब.
एक नंबर.
आणि निखिल उभा आहे ना तिथे, एक लावायचा स्ट्रीट लाईट.
आता आम्ही छान मस्त गप्पा मारतो आणि इथपर्यंत ब्लॉग मी आपल्याला शेअर केला आहे. कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला ना, चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग भेटूया पुन्हा छानशा ब्लॉगमध्ये. Bye.
You will say bye.
Bye you.
Bye.
Bye say bye bye.
Like, share, subscribe.
Bye.
You will say like, subscribe.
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 आते रहो.
नाही नाही, पण दोघं पप्पांना घेऊन.
हा, दोघं पप्पांना घेऊन ये.
ए, युवी, बाय करो. जाने का तुमको घर पे?
घर पे नहीं जाने का?
नहीं.
Bye.
Bye, like, subscribe.
Bye.